तर पहा, आपण काय करणार आहे आता, एक पॉईंट एक मधल्या एक्सरसाइजमधलं दुसरं समीकरण आपण सोडणार आहोत. दुसरं समीकरण काय आहे आपलं? X plus seven y is equal to ten आणि दुसरं समीकरण आहे three x minus two y बरोबर सेवन. तर पहा, आपण हे एका खाली एक लिहून घेऊया. एक्स प्लस सेवन वाय बरोबर दहा आणि दुसरं आहे आपलं three x minus save two y बरोबर दहा, सेवन, दहा चुकलं, सॉरी, सात. तर आपण याला काय करू, समीकरण एक नाव देऊ आणि समीकरण दोन. तर पहा, आता तुम्ही आपण निरीक्षण केलं तर काय होणार आहे, यांची पदं सारखी नाही आहेत. तर आपल्याला काय करावं लागणार आहे, हे पदं सारखी करून घ्यावं लागतील. त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, तर इथं तीन एक्स आहेत म्हणून आपण ह्या तीनला काय करू, तीन एक्सने गुणू. म्हणून आपण इथं काय करू, रेड पेनने तीन एक्सने गुणले असं. तर आपण लिहून घेऊ खाली, समीकरण एकला तीनने गुणू. तर पहा, आपण तीनने गुणल्यानंतर पहा कसं येणार आहे, तीन एक्स गुणिले तीन एक्स अधिक सेवन, तीन एक्स अधिक तीन एक्स, तीन साते किती झाले एकवीस, किती झाले एकवीस, तीन साते एकवीस बरोबर तीन दहा तीस वाय. आता नंतर आपण काय करू, समीकरण दुसरं जशास तसं लिहून घेऊ. तीन एक्स मायनस टू वाय बरोबर सेवन. तर पहा, आता आपल्याला निर निरसन करण्यासाठी काय करावं लागेल, पदांचं यांची काय करावं लागेल, वजाबाकी करावं लागेल. आता वजाबाकी करण्यासाठी काय करायचं आपल्याला, चिन्हांची बदल करायची. इथं प्लस आहे म्हणून काय झालंय, इथे प्लस असते पण ती आपल्याला दाखवलेली नसते, म्हणून आपण काय करूया, ह्या चिन्हाच्या समोर काही नसते म्हणजे प्लस असते, म्हणून आपण इथं मायनस केलं, ह्या ह्या चिन्हाचं मायनस आहे तिथे प्लस झालं आणि इथे पण झालं मायनस. तर पहा, आता आपण काय करणार आहेत, थ्री एक्स थ्री एक्सचं निरसन झालं आणि पहा एकवीस म वाय एकवीस वाय आणि दोन वाय यांची काय झाली प्लस, म्हणून आपल्याकडे इथे आले तेवीस वाय बरोबर. आता बघा, इथं वजाचं चिन्ह आहे म्हणून तीस वजा सात बरोबर तेवीस. आता पहा, बरोबर चिन्हाच्या पलीकडे तेवीस आहेत आणि इथं तेवीस वाय आहे म्हणून हे गुणिले तिकडे गेल्यानंतर काय होतील, भागिले, म्हणून वाय बरोबर तेवीस भागिले तेवीस, म्हणून तेवीस एक तेवीस आणि तेवीस एक तेवीस, म्हणून आपल्याला वाय बरोबर एक ही व्हॅल्यू मिळाली. म्हणून आपण याला काय करून घेऊया. तर पहा आता काय करायचं आपल्याला, आपल्याला वायची तर किंमत भेटलेली, पण आपल्याला काय करायचं आता बीची एक्सची किंमत शोधून काढायची. म्हणून आपण काय करू, रेषा ओढून घेऊ आणि काय करू, वाय बरोबर एक ही आपण काय करणार आहे तर वाय बरोबर वन एक ही किंमत आपण काय करणार आहेत समीकरण एक मध्ये ठेवू. समीकरण एक मध्ये ठेवू. तर पहा समीकरण एक काय आहे आपलं, यक्स प्लस सात वाय बरोबर दहा. तर आपण काय करणार आहेत मग, यक्स प्लस सात आणि वायची किंमत काय भेटलेली आहे आपल्याला एक, म्हणून एक असाच लिहू आणि दहा जसे तसे, म्हणून यक्स प्लस सात एके सात बरोबर दहा. म्हणून पहा यक्स इथे आले. आता हे प्लस सेवन आहे, तिकडे गेल्यानंतर काय होतील वजा सेवन, म्हणून बरोबर दहा वजा तीन. म्हणून पहा दहामधून वजा तीन गेले तर यक्स बरोबर किती आले, दहा वजा सात, सॉरी हां दहा वजा सात. तर पहा दहा वजा सात झाल्यानंतर आपलं उत्तर किती आलेलं आहे तीन. म्हणून आपण त्याला पण फ्रेम बनवून घेऊया. आपलं यक्स बरोबर किती आले, यक्स बरोबर थ्री. म्हणून पहा आपल्याला शेवटी यांची उकल लिहायची आहे, यक्स आणि वाय यांच्या किमती लिहायच्या. तर यक्स आणि वायची किंमत किती आहे आपल्याकडे इथे, यक्सची आहे तीन आणि वायची आहे एक. तर बघा अशा प्रकारे आपलं दुसरं पण गणित सोडून झालेलं आहे. तर चला आपण आता तिसरं समीकरण सोडूया. तिसरं समीकरण आपलं आहे दोन यक्स वजा तीन वाय बरोबर नऊ आणि दुसरं आहे दोन यक्स अधिक वाय बरोबर तेरा. तर आता आपण ह्या समीकरणाला एका खाली एक मांडून घेऊया. दोन यक्स वजा तीन वाय बरोबर नऊ आणि दोन यक्स अधिक वाय बरोबर तेरा. तर आता इथं पहा आपले पद सारखे आहेत इथं, म्हणून आता आपल्याला पद सारखे करून घ्यायची गरज नाही आहे. फक्त काय करायचं आहे, पदांचं निरसन करायचं आहे. म्हणून आपण काय करूया, चिन्हांची आदलाबदल करूया. इथं बेरीजचं चिन्ह आहे म्हणून आपण हे चिन्हांची आदलाबदल करून घेऊया. तर पहा आता यांचं निरसन होणार आहे आपलं.
दोन एक्स आणि दोन यांचं निरसन झाल्यानंतर इथं आपल्याकडे काय उरलेलं आहे आता? तीन वाय आणि हे वाय. आता इथं मायनसचं चिन्ह दिलेलं आहे आणि ही मायनस आणि ही मायनस काय झालेली आहे? प्लस. म्हणून तीन वाय अधिक एक वाय बरोबर चार वाय आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येणार आहे आपलं मायनसचं आणि बरोबर. आता बघा नऊमधून आपल्याला तेरा वजा करता येणार नाहीत, म्हणून आपण काय करायचं आहे? तेरामधून नऊ वजा करायचे आहेत आणि खाली राहिले मग चार. पण आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे, म्हणून मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे? मायनस. आता इथं पहा मायनस आणि मायनस दोन सा सारखे चिन्ह आलेत, मग यांचं पण काय झालं? निरसन झालं. मायनस मायनस कट झाले आणि आता आपल्याकडे उरले चार वाय आणि बरोबर चिन्हाच्या पलीकडे चार. आता इकडे गुणी गुणिलेले आहे ते चार वाय हे काय गुणाकाराचे आहेत, इकडे गेले बरोबर चिन्हाच्या पलीकडे तर ते काय होणार आहेत? भागिले. म्हणून आपण वाय बरोबर वाय बरोबर चार भागिले चार, म्हणून चार एक चार आणि चार एक चार. आणि मग आपल्याला वायची किंमत किती भेटलेली? एक. आता आपण त्याला काय करू? फ्रेम बनवून घेऊया. आता पहा आपल्याला काय करायचं आहे, ही वायची किंमत कोणत्याही एका समीकरणामध्ये ठेवायची आहे, म्हणून आपण लिहू वाय बरोबर एक ही किंमत किंमत समीकरण दोन मध्ये मध्ये ठेवू. पहा तर आपलं दुसरं समीकरण कोणतं आहे? दोन एक्स अधिक वाय. म्हणून बघा दोन एक्स अधिक वाय बरोबर तेरा. आता पहा आपल्याला वायची किंमत ठेवायची, दोन एक्स अधिक एक आहे बरोबर तेरा. पहा आता दोन एक्स आणि अधिक एक, म्हणून पहा दोन एक्स इथं राहतील आणि तेरा हे मा प्लस एक्स काय होतील? बरोबर चिन्हाच्या तिकडे गेल्यानंतर वजा एक होतील. म्हणून पहा दोन एक्स बरोबर तेरा आणि हे वजा एक, म्हणून पहा दोन एक्स बरोबर तेरामधून एक गेला राहिले बारा. आता पहा इकडं काय आहे? बरोबर चिन्हाच्या पलीकडे बारा आहेत आणि इथं दोन एक्स काय आहे? गुणाकाराच्या पद्धतीत, म्हणून काय होणार आहेत आपल्याकडे आता एक्स राहणार आहे आणि बरोबर बारा भागिले दोन. म्हणून पहा बे एक बे आणि बे सख बारा, म्हणून आपल्याला एक्सची किंमत किती भेटलेली आहे? सहा. आता याला पण आपण काय करूया? फ्रेम करू. अशा पद्धतीने आपलं हे तिसरं पण गणित काय झालेलं आहे? सोडून झालेलं आहे. आता आपण चौथ्या गणिताकडे वळू.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काय करणार आहेत, चौथ्या गणिताकडे वळणार आहोत. तर पहा चौथं आपलं समीकरण आहे पाच यम वजा तीन एन बरोबर एकोणीस आणि यम वजा सिक्स एन बरोबर मायनस सेवन. तर चला आपण याला काय करू, एका खाली एक लिहून घेऊ. पाच यम वजा तीन एन बरोबर एकोणीस. आता ह्या समीकरणाला आपण काय करू, एक नाव देऊ. आणि पहा दुसरं समीकरण आपण लिहूया, यम वजा सिक्स एन बरोबर मायनस सेवन. तर पहा आपण समीकरणाकडे लक्ष दिलं असेल तर याचे पद सारखे नाही आहेत, म्हणून आपल्याला काय करावं लागेल, सारखे करून घ्यावं लागेल. म्हणून इथे काय पाच यम आहे, तर आपण काय करू, ह्या यमला पाचने गुणू. मग आपण लिहून घेऊ इथं समीकरण दोनला, याला दोन नाव देऊया, दोनला पाचने गुणू. तर आपण गुणून घेऊया. तर पहा आपल्याला काय भेटणार आहे आता, पहिलं समीकरण आहे आपलं, दुसरे काय भेटणार आहे, पाच यम भेटणार, पाच गुणिले पाच यम, पाच सख तीस भेटणार वजा पाच सख तीस यन आणि बरोबर चिन्हाच्या पलीकडं पाच सथ पस्तीस तर वजा पस्तीस. तर पहा आता आपण दोन्ही समीकरण एका खाली एक लिहून घेऊ. तर मी वरचं समीकरण पण तिथे लिहून घेते, एन बरोबर एकोणीस. तर आता मला पदांचे निरसन करायचं आहे. तर पहा पाच यम आणि यांचे चिन्ह बदलायचं असते आपल्याला निरसन करायचे, म्हणून इथं प्लसचं काय झालं मायनस, आणि इथं बघा इथं झाली प्लस आणि इथं पण झालेली आहे प्लस. आता पहा पाच यमचं निरसन झालं, पाच यमचं निरसन झालं. तर आता मी काय करणार आहे, तर आता पहा तीन तीन मग एक्स एनमधून तीस एन जाणार आहेत, मग आपल्याला काय करायचं, तीसमधून तीन गेले, खाली राहिले सत्तावीस एन बरोबर. आता पहा एकोणीसमधून पस्तीस जात नाहीत, म्हणून आपण काय करणार आहेत पस्तीस. आता बघा इथं कोणचं साईन होतं, प्लस करायचं आहे, म्हणून आपण काय करणार आहेत नऊ आणि पाच किती झाले इथे, यांची बेरीज होणार आहे आता, बेरजेचं चिन्ह आल्यामुळं, म्हणून नऊ आणि पाच किती झाले चौदा, हातचा आला एक दोन आणि तीन किती झाले चोपन्न. म्हणून पहा आपल्याकडे काय भेटले आता सत्तावीस एन बरोबर चोपन्न. म्हणून आता गुणाकाराच्या सत्तावीस एन हे गुणाकाराच्या रूपात आहे, ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले की भागिले एन, म्हणून एन बरोबर आपण चोपन्न भागिले सत्तावीस. म्हणून पहा आता सत्तावीस एक सत्तावीस आणि सत्तावीस दोन्ही चोपन्न, म्हणून आपल्याला एनची किंमत काय भेटली, एन बरोबर किती भेटलेली आहे आपल्याला दोन. तर याला आपण काय करू, फ्रेम करून घेऊया.
हां, तर आपल्याला नंतर काय करायचं आता इथे पहा, यन बरोबर दोन ही जी आपल्याला किंमत भेटली ती आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या पण एका समीकरणामध्ये ठेवायची. म्हणून दोन ए ही किंमत किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. आता पहा आपलं समीकरण दोन काय होतं, किंवा आपण एकमध्ये पण ठेवू शकतो, सोपं आहे ते. पहिलंवालं काय आहे, सोपं आहे, म्हणून आपण काय करू, पाच यम वजा थ्री एन बरोबर एकोणीस. तर पहा आता एनची किंमत ठेवायची आपल्याला, पाच यम बरोबर थ्री, आता एनची किंमत किती आहे दोन, म्हणून अशी लिहून घ्यायची गुणाकाराच्या रूपात आणि बरोबर एकोणीस, म्हणून पाच जशाल तसे राहतील. पाच यम वजा तीन दोन किती झाले सहा बरोबर एकोणीस. आता पहा <coughs> पाच यम बरोबर हे वजा सहा काय होतील, तिकडे गेल्यानंतर अधिक सहा होतील, म्हणून इथं काय बरोबर येणार आहे एकोणीस अधिक सहा. आता बघा पाच यम बरोबर किती झाले एकोणीस आणि सहा किती झाले पंचवीस, तर पंचवीस झाले. पाहता इथं गुणाकार पाच यम हे गुणाकाराच्या रूपात आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले तर ते काय होतील भागिले, म्हणून आपण काय करणार आहेत यम बरोबर पंचवीस भागिले पाच, म्हणून पा पाच एक पाच आणि पाच पाचा पंचवीस, म्हणून आपल्याला काय भेटलं यम बरोबर पाच. तर याला पण आपण काय करूया, फ्रेम करून घेऊया. बघा अशा प्रकारे हे आपलं चौथं पण गणित सोडून झालेलं आहे.